अंबरनाथ शहरातील प्राचीन शिवमंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा अशी मागणी अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी केली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची भेट घेत त्यांनी याबाबतचं निवेदन दिलं आहे. अंबरनाथ शहरात तब्बल नऊशे पासष्ट वर्ष जुनं प्राचीन शिलाहारकालीन शिवमंदिर आहे. हे मंदिर अंबरनाथ शहराचं वैभव असून इथल्या अंबरेश्वर महादेवाच्या नावावरूनच शहराला अंबरनाथ हे नाव देखील पडलं आहे. या मंदिराची युनेस्कोच्या जागतिक वारशाच्या यादीतही नोंद असून लाखो भाविकांचं हे मंदिर श्रद्धास्थान आहे. दरवर्षी महाशिवरात्रीला या मंदिरात मोठी यात्रा असते. त्यावेळी सुमारे पाच ते सहा लाख भाविक अंबरनाथमध्ये येत असतात. तर श्रावण महिन्यातही या मंदिरात मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून या मंदिराच्या परिसराचा काशी विश्वनाथ आणि उज्जैन कॉरिडॉरच्या धर्तीवर विकास केला जात असून यात आरतीसाठी घाट, भक्तनिवास यांसह अन्य काम प्रगतीपथावर आहेत. याच पार्श्वभूमीवर आता या प्राचीन शिवमंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जाही मिळावा अशी मागणी अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी केली आहे. सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची भेट घेत त्यांनी याबाबतची मागणी केली आहे. Bureau report, A B Fast News, Ambernath.